हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आम्ही मायालेकी. तर काल झालेला आहे दसरा, प्रॉब्लेम सारे विसरा असं आपण म्हणू शकतो.
दुसरा दसरा.
इकडं बघा, अनुदन बसलेले आहेत. आता बॅग आता ओपन केले त्या, आता वाजेल 8. तर एका वस्तूसाठी मी म्हणजे खूप खूप वाट पाहिली. वाट म्हणजे जवळजवळ 4 ते 5 वर्ष मी एका वस्तूसाठी लय वाट पाहत होती बरं का. मला वाटलं स्वप्न हे स्वप्नच राहतंय की काय, हे कधी सत्यात उतरतंय की नाही असं वाटत होतं. तर सारखं मी ह्यांच्या मागं लागत होते, अहो मला ही वस्तू पाहिजे, ही वस्तू पाहिजे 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 म्हणजे पाहिजे.
कुठली वस्तू पाहिजे?
तर ह्यांचं म्हणणं थांब थांब जरा थांब, कारण इतकं सोपं नाही ते घेणं.
तिथं सांग कुठली. किती जय गणेश जय गणेश.
आणि ते म्हणजे मंगळसूत्र.
माझी आल्या.
तर असं 5-6 वर्ष झाली बरं का,
तुलाच बंदी केली. केलं नाही.
म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली म्हणजे सगळ्यात म्हणजे खूप मोठी
मला पाहिजे
चूक
कसं काय?
खूप महागात पडली मला. 5 ते 6 वर्ष झाली माझं मंगळसूत्र मी मोडलेलं होतं.
उद्या पण नारळ परवा करू.
ती नवीन मिळवण्यासाठी मला 5 ते 6 वर्ष गेली. तर तुम्ही पण कधी पण सोनं मोडण्याआधी 10 वेळा विचार करा, नंतर ही वस्तू आपल्याला कधीच आणि लवकर कधीच भेटत नाही.
आई डबल बारक्या.
आणि आता तर बोलायलाच नको, इतकी महाग आहे बोलायला नको. जवळजवळ 1.5 लाखापर्यंत सोनं जाणार आहे. म्हणजे आता लाखपर्यंत झालंय म्हणलं, आता 1 लाख लाखातून वरती गेलेलं आहे, मग 1.5 लाख व्हायला किती टाइम लागतो, बरोबर ना? तर तुम्ही सोनं मोडताना कधीही 10 वेळा तुम्ही विचार करा, कारण मोडता येतं पटकन पण मिळवता येत नाही कधी पण, खूप अवघड आहे मिळवता. आणि आता तर बोलायलाच नको, साध्या माणसांचं काम नाही आहे वस्तू नवीन घेणं. आणि ती फायनली मला ह्यांनी केलेली आहे, बघू शकताय. आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशीच माझं मंगळसूत्र आलेलं आहे. तर खरंच ह्यांना मी thank you म्हणते, कारण मी ह्या वस्तूसाठी खूप दिवस वाट बघितलेली आहे. तुम्हाला दाखवते याची डिझाईन कशी आहे, काय आहे.
ही आहे माझ्या लग्नातलं मंगळसूत्र. ते मी तेवढंच ठेवले आठवण, कारण ते लग्नात घातलेले आहे, त्यामुळे मी कधी मोडाच्या भानगडीत पडलेलं नाही. आणि दुसरं माझं जवळजवळ 2 तोळ्याचं होतं मिनी गंठण. त्या टायमाला परिस्थिती अशी होती की मला त्याच्याशिवाय मला पर्यायच कोणता दिसलेला नाही आहे, म्हणजे पर्यायच कोणता दिसला नव्हता. कारण माझ्या परिस्थिती त्यावेळी अशी होती की त्यावेळी दुर्बुद्धी सुचली आणि मी मंगळसूत्र म्हणजे मिनी गंठण मोडलं आणि दुसरा नवीन व्यवसाय चालू करायचा बघितलं, पण काय त्याच्यातून काय झालं नाही, मग असंच नुकसान झालं. तर माझा अजून तळतळाट होतोय की म्हणजे माझं अजून जीव जळतोय की खरंच आपण ओढायला नाही पाहिजे. पण आता माझ्या आयुष्यातली पहिली आणि इतकी मोठी चूक पहिल्यांदा घडली. तर चला मी तुम्हाला डिझाईन दाखवते कशी बनवली मी. आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की डिझाईन कशी आहे आणि त्याचा रेट पण खूप आहे. पण मी खूप हॅप्पी आहे, कारण मला ही गोष्ट म्हणजे ही वस्तू मिळते का नाही मला माहीत नव्हतं. मी फक्त स्वप्नच बघत राहते की असं वाटत होतं, पण माझ्या नवऱ्यानं ते मला बनवलं आणि बरोबर दसऱ्या दिवशी मला म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशीच वस्तू मिळाली. तर मी खूप आनंदी आहे, कारण बायकांचं कसं असतं या, सोनं म्हणजे जीव की प्राण. आणि कसं आहे आता बनवणं सुद्धा ह्यांचं सुद्धा सोपं नव्हतं काम. त्यांनी पण किती कष्ट केला असेल त्या गोष्टीसाठी आणि कसं कसं केलं असेल. खरंच thank you so much यांना माझ्याकडनं. तर ह्यांनी मग मला तर दुसरंच बनवायचं होतं बरं का, पण ते थोडंसं मोठं होतं. मग ते म्हणले थांब जरा 2 वर्ष तरी लागतील बनवायला. आणि मी म्हणलं असू द्या थोडं लहान बनवा, पण मला बनवा. ह्यांचं कसं असतं, बनवलं तर छान म्हणजे मजबूत बनवावं, नंतर कधी म्हणजे तुटलं नाही पाहिजे, असं गोष्टी आहेत त्यातल्या. कारण बनवता येत नाही लवकर, कारण अशी वस्तू असं असतंय, सोनं इतकं महाग असतंय की आपल्यालाही पटकन वस्तू मिळत नसते.
मोडताना पटकन मोडतो आपण, पण मिळताना लवकर मिळत नसती. तर जवळजवळ मला 5-6 वर्ष गेली ही मिळवायला. मिळवायला म्हणजे मी वाट बघितली 5-6 वर्ष जवळजवळ. आणि आता मला वाटतंय आता मी कधीच ही डबल चूक करणार नाही, कारण एकदा चूक केली अद्दल घडली. तर मैत्रिणींना तुम्हाला पण एवढंच सांगायचं आहे की तुम्ही पण सोनं मोडताना 10 ते 20 वेळा विचार करा, कारण आपली वस्तू नंतर कधीच मिळत नाही. कधीच म्हणजे नशिबात असले तर मिळते, नाही तर स्वप्न हे स्वप्नच राहू शकतं. तर चला आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. चला बघा मी काय काय बनवते.